नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असा शेला तयार करून दाखवणार आहे. एक नवीन डिझाईन मी आजच्या व्हिडिओमध्ये ट्राय करत आहे आणि तुमच्यासोबत पण शेअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे की आजचा शेला मी कसा बनवते आणि महाराजांना खरंच खूप सुंदर दिसतो परिधान केल्याच्या नंतर. आणि मी खणाचं मटेरियल वापरलंय, एकदम बटरफ्लायसारखं आपला शेला तयार होणार आहे. आणि महाराजांना जेव्हा आपण परिधान करतो तेव्हा तो शेला व्यवस्थित असा कव्हर होऊन जातो, म्हणजे पूर्ण महाराजांना फुल फायनल लुक तुम्हाला बघायला मिळेल. खरंच खूप सुंदर येतोय. आणि मला खरं तर सांगता येत नाहीये की मी ही डिझाईन जी आहे ती फर्स्ट टाइम ट्राय करत आहे आणि तुमच्यासोबत पण शेअर करत आहे. तर तुम्हाला हे मी शिवलेले वस्त्र कसे वाटले नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण खणाचा शेला शिवायला सुरुवात करूया.
तर श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असे वस्त्र आपण शिवायला सुरुवात करूया. तर आज सुंदर असा शेला मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, खणाचा शेला. बघा, खणाचं कापड मी सुंदर असं ऑरेंज असं टू टोन कलरमध्ये घेतलेलं आहे आणि ऑरेंज आणि गुलाबी कलरचं कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर असा खणाचा आपण शेला शिवणार आहोत आणि शेला कसा शिवायचा हे डिटेलमध्ये मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, तर शेला शिवण्यासाठी मी खणाचा कापड घेतलेला आहे. म्हणजे आपल्याकडे जो खणाची साडी असते, खणाचा ब्लाऊज पीस असतो, खूप असे खणाच्या व्हरायटी आपल्याला बघायला मिळतात. तर आज महाराजांसाठी सुद्धा मी सुंदर असा खणाचा शेला शिवणार आहे. तर बघा, हा कापड जो आहे या कापडाची साईज, रेडी साईज किती आहे मी तुम्हाला सांगते. कापडाला मी ऑलरेडी डबल फोल्डमध्ये शिलाई मारून घेतलेली आहे. बघा, इथे तुम्हाला दिसत असेल प्रॉपर ही शिलाई आहे. इथे डबल फोल्ड मारून शिलाई मारून घेतलेली आहे. ही कापडाची सरळ बाजू आहे. हे बघा, ही कापडाची सरळ बाजू आहे आणि ही कापडाची मागची साईड आहे. ठीक आहे, तर याला फोल्ड मारून मी घेतलेला आहे आणि शिलाई मारली, चारी साईडने शिलाई मारून घेतली आहे. तर आता हा कापड पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की नाही माहिती नाही. बघा, खूप मोठा कापड आहे आणि या कापडाची जी साईज आहे ती साईज मेजर टेपनुसार बघा 14 इंच उंच आहे, 14 इंच उंच आहे. आणि हे बघा अशा प्रकारे 20 इंच रुंद आहे. हे बघा, ह्याची जी उंची आहे ती 14 इंच आहे आणि 20 इंच रुंद आहे, म्हणजे जी लांबी आहे त्याची 20 इंच आहे. असा हा आपला कापड आहे. ठीक आहे, तर आता ह्या कापडाला आपण मी अस्तर लावलेलं नाहीये. बघा, मी अस्तर लावलेलं नाही कारण हा ऑलरेडी खूप जाड कापड आहे, खूप असा व्यवस्थित खूप सुंदर कापड आहे, म्हणजे कापडाची क्वालिटी खूप छान आहे आणि याला अस्तर लावायची खरंच काहीच गरज नाहीये, कारण ह्या कापडाला ऑलरेडी खूप जाड कापड आहे एकदम. आणि एकदम जर आपण महाराजांना वस्त्र परिधान केले आणि नंतर धुतले तरी पण कापड एकदम भरून निघेल असा हा कापड आहे. त्यामुळे मी अजिबात याला अस्तर लावत नाहीये. डायरेक्ट जो मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती तुम्हाला दाखवते. आणि काही काही कापडांना मी बघा अस्तर लावत असते, कारण त्या कापडांना आहे ना ग्रीप नाही येत, म्हणजे शिलाई मारताना आहे ना अजिबात ग्रीप येत नाही, मध्ये मध्ये धागा कुठे वर येतो किंवा पटकन असं आकसल्यासारखं होतो कपडा, असं पण होतो. असे पण कापड असतात, पण मी शक्यतो तसे कापड घेत नाही कारण त्यांना व्यवस्थित अशी शिलाई येत नाही. आणि आता हा जो कापड मी घेतलेला आहे तो खरंच खूप सुंदर आहे, त्यामुळे मी अस्तर याला नाही लावत आहे. बघा, डायरेक्ट मी शिलाई मारून घेतली. तर आता याला काय करायचं आपल्याला, ह्याला चारी बाजूने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर गोल्डन कलरची मी छोटीशी अशी लेस घेतलेली आहे. बघा, अशा प्रकारे ही लेस आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे ही लेस आहे. तर ही लेस मी आता लावणार आहे. चारी साईडने मी लेस लावून घेते आणि तुम्हाला दाखवते लेस लावल्याच्या नंतर कापडाचा काय लुक येतोय हे मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिल्यांदा मी लेस लावून घेते. तर बघा, सुंदर अशी चारी साईडने आपली लेस लावून झालेली आहे, बघू शकता. हे बघा, खूप छान अशी लेस आपली लावून झालेली आहे. तर याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे ते बघा. आता हे जे काट आहे, म्हणजे खणाचा जो काट आहे या साईडला, त्या तिकडून आपल्याला हे बघा अशा प्रकारे, आता मी उलट तुम्हाला दाखवते जेणेकरून तुम्हाला दिसून येईल. हे बघा, काटाची जी ही बाजू आहे ती आपल्याला तशीच ठेवायची आहे, एक प्लेट्स पाडत जायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला प्लेट्स पाडत जायचे आहेत, पुढे पुढे आपल्याला प्लेट पाडायचे आणि त्याचबरोबर एका हाताने आपल्याला सरळ पण करून घेत जायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे साईडने आपल्याला सरळ पण करून घ्यायचं आहे आणि एका साईडने आपल्याला प्लेट पण पाडून घ्यायचे आहेत. ओके, हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ह्या प्लेट्स पुढे पुढे मारून घ्यायचे. कापड खूप मोठा आहे, आपल्या प्लेट्स खूप जास्त येणार आहेत. आपण दुसरा जो शेला मी तुम्हाला दाखवला होता त्याच्यामध्ये प्लेट्स कमी होत्या आणि तो नॉर्मल शेला होता. हा एक अंगरखा टाईपमध्ये शेला आहे, म्हणजे हा जर आपण शेला घालतोय त्यावेळेस धोतर वगैरे महाराजांना घालण्याची गरज पडत नाही, कारण हा शेल्याच्या ज्या निऱ्या असतात त्या खूप मोठ्या मोठ्या असतात, जास्त असतात, त्यामुळे पूर्ण महाराजांना हे वस्त्र परिधान करता येतं. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे ह्या प्लेट्सवर प्लेट्स पडलेले आहेत आणि ही शेवटची जी प्लेट आहे ती आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे. हे बघा, आता या साईडने आपल्याला ह्या सारख्या करून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित अशा सारख्या करून घ्यायच्या आहेत. आणि याचा मध्य बघा, हा जो मध्य आहे तो इकडे आपल्याला टोक असा मिळवून घ्यायचा. व्यवस्थित अशा ह्या प्लेट्स झालेल्या आहेत आणि त्याच्या मध्ये मी खडूने इथे मार्क केलेला आहे. बघा, ह्या दोन्ही ज्या साईड आहेत मागच्या बाजूच्या ह्या व्यवस्थित मिळत आहेत, तो जो आहे तो आपला मध्य आहे. ठीक आहे, तर हा मध्यावरती आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. इथे मी एक शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते. शिलाई मारून झाल्याच्या नंतर ह्या ज्या साईडच्या ज्या प्लेट्स आहेत त्या आपण नंतर सरळ करून घेणार आहोत. आता पहिल्यांदा मी शिलाई मारून घेते. तर बघा, मध्ये अशी व्यवस्थित शिलाई मारून झालेली आहे. त्याच्यानंतर दोन्ही साईडच्या प्लेट सुद्धा मी सरळ करून घेतलेल्या आहेत, बघू शकता. हे बघा, व्यवस्थित अशा प्लेट्स आपण सरळ करून घेतलेल्या आहेत आणि हा जो शेला आहे तो अशा प्रकारे आपला रेडी झालेला आहे. तर आता आपल्याला ह्या शेल्याला दुसरीकडे कुठे शिलाई मारून घ्यायची नाहीये, फक्त असंच ठेवायचं आहे आणि महाराजांना हे व्यवस्थित असं परिधान करायचं आहे. तर मी हे परिधान करून सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे की हे महाराजांना परिधान केल्याच्या नंतर कसं दिसतं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, खूप सुंदर असं कॉम्बिनेशनमध्ये खणाचा शेला आपला तयार झालेला आहे आणि प्लेट्स पण बघा एकदम व्यवस्थित अशा आलेल्या आहेत आणि खरंच खूप महाराजांचा सुंदर असा लुक येणार आहे हा शेला परिधान केल्याच्या नंतर. तर हा शेला तुम्हाला कसा वाटला आणि महाराजांना परिधान केल्याच्या नंतर फायनल लुक जो आहे महाराजांचा तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील, नवनवीन वस्त्रांच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला हे वस्त्र कसे वाटले आणि महाराजांना परिधान केल्याच्या नंतर पण तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता मी हे महाराजांना परिधान करून दाखवते. आता मी महाराजांची पूजा वगैरे सुंदर अशी पूजा करणार आणि त्या पूजेमध्ये हे वस्त्र मी महाराजांना परिधान करते आणि तुम्हाला दाखवते. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया आपण नवनवीन वस्त्रांसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.